श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आषाढ महिना हा संपत आलेला आहे, म्हणजेच आषाढ महिन्याचे अगदी तीन ते चारच दिवस उरलेले आहे. तर पहा, पंचवीस जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिना सुरू होण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी आहेत तर त्या आषाढ महिना संपण्यापूर्वीच करायच्या आहेत. पहा, आषाढी अमावस्या जी आहे म्हणजेच ती चोवीस जुलैला आहे, तर ती आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या असणार आहे. तर या अमावस्येच्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. आता ह्या कोणत्या दोन ठिकाणी ठेवायचा आहे, कशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि तो दही भात ठेवल्याने आपल्याला काय फायदा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढ महिना हा अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक सण, उपाय, सेवा केल्या जातात. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरामध्ये निद्रा घेण्यासाठी जात असतात, म्हणजेच योग निद्रेमध्ये जात असतात आणि ते देव उठणी म्हणजेच कार्तिक एकादशीला ते जागे होतात. म्हणजे चार महिन्यांचा हा जो काळ आहे तर या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर पहा, भगवान विष्णू हे आपल्या सृष्टीचे पालन करता आहेत आणि ते जेव्हा योग निद्रेमध्ये जातात त्यावेळेस आपल्या सृष्टीचा कारभार हा थांबला जातो आणि त्यामुळे आपल्याला जर कोण कुठली वाईट बाधा होणार असेल किंवा काही पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा आपल्याला होणार असेल तर ती दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील करायचे असतात. तर आषाढ महिना संपण्यापूर्वी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर पहा, आपल्या घराला जर कोणाची नजरबाधा लागलेली असेल, आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, त्याचबरोबर आपली जे काही महत्त्वाची कामे आहेत ती पूर्ण होत नसतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घराची पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत अडीअडचणी निर्माण होत आहेत, म्हणजेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येत आहे, पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात आहे आणि आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य निर्माण झालेलं आहे, तर तुम्हाला हा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. आषाढ महिना संपण्यापूर्वीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. दही भात जो आहे तर तो यामध्ये अनेक जी काही नकारात्मक शक्ती आहे किंवा काही पितृदोष असतील किंवा घरामध्ये काही वाईट शक्ती असेल तर ती शोषून घेण्याची क्षमता ही जास्त असते.
तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय तुम्ही चोवीस जुलैच्या अगोदर म्हणजेच अमावस्येच्या अगोदर तुम्ही अगदी अमावस्येच्या दिवशी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा जो उपाय आहे ना तर तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी करा, परंतु सकाळी करायचा आहे. सकाळी अकराच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर यामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. गुरुचरित्र हा अगदी पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाचा चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आपल्याला अवश्य पठण करायचा आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचं पठण देखील आपल्याला आवर्जून करायचं आहे. तसेच पहा, जर कुणाला या गोष्टी वाचता येत नसतील किंवा पठण करणं शक्य नसेल तर त्यांनी मोबाईलला किंवा यूट्यूबला लावून देऊन जरी श्रवण केलं तरीसुद्धा चालणार आहेत, परंतु ह्या सेवा आपल्या घरामध्ये श्रवण किंवा पठण झाल्या पाहिजे. तर पहा, तुम्ही कधी अनुभव घेतला असेलच, कारण पहा तुम्ही जर कुणाच्या घरी गेला तर त्यांच्या घरी तुम्हाला अगदी प्रसन्न वाटतं, त्या घरामध्ये राहावंसं वाटतं, परंतु आपल्या स्वतःच्या घरामध्ये आल्यानंतर आपलं घर हे आपल्याला खायला उठतं, आपल्या घरामध्ये आपल्याला राहावंसं वाटत नाही. आपले मुलं जे आहेत तर त्या मुलांची सारखी चिडचिड होते, घरामध्ये पती पत्नींचं छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये घडत असतात. तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घरामध्ये नकारात्मकता साठल्यामुळं घडत असतात. तर पहा, तुम्हाला हा दही भाताचा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. आता तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, अगदी जी अमावस्या आहे त्या अमावस्येच्या दिवशी देखील करू शकता. त्याचबरोबर स्वच्छ कपडे परिधान करायचे, अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती सर्व काही करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय अकराच्या अगोदर करायचा आहे. आता तुम्हाला थोडासा तांदूळ घ्यायचा आहे, अगदी उपायाला लागेल एवढाच तांदूळ घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. अगर तुमच्याकडून जास्त भात शिजला तर तो पूर्ण भात तुम्हाला वापरावा लागेल, तो इत मुलांना खायला दे द्यायचा नाही. जरी आपण त्याचा उपाय केलेला नसेल तरीसुद्धा तो भात तुम्हाला मुलांना किंवा इतर कुठे खायला द्यायचा नाही. तो संपूर्ण भात म्हणजे आपल्याला तेवढाच भात शिजवायचा आहे, अगदी मूठभरच तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. आता तांदूळ शिजायला टाकल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये भात जो आहे तो तो करताना तुम्हाला त्यामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही, आळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर तो भात शिजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, थंड करायचा आहे, त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. आता बघा, हा जो भात आहे तर तुम्हाला वेगवेगळ्या प्लेटमध्ये म्हणजे दोन प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. दोन प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर एक प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराचा जो शेवटचा टोक असेल तिथे जायचं आहे. तिथे जा गेल्यानंतर संपूर्ण घरामध्ये म्हणजेच किचन, हॉल, बेड, जेवढे तुमचे रूम असतील तेवढ्या रूममध्ये तुम्हाला हा भात घेऊन जायचा आहे. घराच्या प्रत्येक भिंतीला टच करायचा आहे, संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे.
आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही ज्यावेळेस हा भात फिरवणार आहात घरात त्यावेळेस थोडा थोडा भात प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकत टाकत तुमच्या मुख्य दरवाजापर्यंत यायचा आहे. मुख्य दरवाजापर्यंत आल्यानंतर मुख्य दरवाजावरून सात वेळा हा भात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि हा भात तुम्हाला उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. तुमच्या टेरेस असेल किंवा बाल्कनी असेल, जे बी असेल तिथे तुम्हाला हा भात पशुपक्ष्यांना खायला ठेवायचा आहे. आता घरामध्ये थोडा थोडा तो जो भात आपण शिंपडलेला आहे तर तो सकाळी संध्याकाळपर्यंत रात्री दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तो तुम्हाला संपूर्ण भात हा गोळा करायचा आहे आणि तो तुम्हाला तुम कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर पहा, दिवसभर रात्रभर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती तयार झालेल्या असतील किंवा वाईट गोष्टी असतील, नकारात्मकता असेल तर तो भात तो शोषून घेतो, त्यामुळे तो भात तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. आता बघा, दुसरा दही भाताची जी प्लेट आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आपल्या घरामधील प्रत्येक व्यक्तीवरून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, तुमच्या घरातील जे लहान मुलं आहेत ते चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, त्यांच्यावरून तुम्हाला हा पाच वेळा उतरवायचा आहे. त्यानंतर मोठी म माणसं असतील घरामधली, कर्ते पुरुष असतील त्यांच्यावरून पाच वेळा उतरवायचा आहे. अगदी स्वतःवरून देखील पाच वेळा उतरवायचा आहे. घरातील जे बी सदस्य असेल प्रत्येकावरून उतरवायचा आहे. त्यानंतर आपल्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो भात तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर जिथे कुठे मोकळी जागा असेल आणि तिथे पशुपक्षी येऊन तो भात खातील अशा ठिकाणी तुम्हाला तो टाकायचा आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता, टेरेसवर ठेवू शकता, तुमच्या घराचा पत्रा असेल पत्र्यावरती ठेवू शकता, कुठेही तुम्ही हा भात ठेवू शकता. फक्त तुम्हाला घराच्या बाहेर न्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो पशुपक्ष्यांना खायला द्यायचा आहे. जेवढा खातील तेवढा खाऊ द्यायचा आहे. उरलेला भात हा तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा मग निर्माल्यामध्ये टाकून दिला तरी चालेल. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो, आपले पितृ प्रसन्न होतात, ते तृप्त होतात. घरामध्ये काही नजर बाधा किंवा वाईट शक्ती किंवा वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो. मुलांची सर्वांची प्रगती व्हायला सुरुवात होते, घरातील अडीअडचणी दूर होतात. हा उपाय नक्की तुम्ही करून पहा. हा उपाय केल्यामुळं काय फायदा होतो हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.